एक मिनिट, कोणी बोलणार नाही ऐका आता. ऐ बारीक रे, ऐ पोपट भाऊ उभा राहा सगळे. ऐ पोपट भाऊ ऐका एक मिनिट, ऐका सगळे आता. आपला आपला जो मुद्दा गेले तेरा महिन्यापासून चालू आहे आरक्षणाचा, एक मिनिट सगळेजण ऐका. आपले मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचं टाइमो टाइम उपोषण करून की आपल्या लेकरासाठी त्याचं भविष्य सुधारावं, राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या माणसाचे विचार आहे की का माझ्या मराठा समाजाचा मुलगा अधिकारी झाला पाहिजे, पी एस आय झाला पाहिजे, याच्या पुढचे त्याचे विचार आहे. आणि राजकारणी लोक आपल्याला फुकटाच्या साड्या देत आहे कशासाठी? फक्त मतदानाचा आम्ही जावण्यासाठी. लाडकी बहीण तीन हजार रुपये कशासाठी? फक्त आम्ही जावण्यासाठी. हे आपले तीन हजार रुपये घेऊन आपल्या तेलाचा दीडशे रुपये भाव झाला. हे बहिणींना समजून घ्या, हे पैसे आपले कुठे चालले? हे तीन हजार रुपये आपल्या त्याच्या कोणी कोण्या खिशातून देत नाही, कोणी एखादा आमदारच्या खिशातून दहा रुपये जनतेसाठी खर्च करत नाही. फक्त हे आपलाच पैसा आहे ना, आपल्याकडूनच घेणार आहे, आपल्यालाच उलटा देणार आहे. यासाठी आपले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्याला जे मार्ग सांगतील आपल्याला त्या मार्गाने चालत आहे. आणि गावातील सगळं मावल्यांना एक विनंती आहे, नवतरुणांना एक विनंती आहे, जे आपल्याला मराठा योद्धा सांगाल आपल्याला तेच करायचं आहे. या राजकारणी लोकांच्या मुळी थापीला जायचं नाही, कारण की आता इलेक्शन हे दोन महिन्यावर येऊन थापलेलं आहे आणि यांना त्यांची त्यांची पोळी भाजून घ्यायची आहे. आमदार म्हणतो सत्तर आमदार म्हणतो, पत्रकार परिषद घेतो, मी मराठीचं आरक्षण दोन दिवसामध्ये मार्गी लावतो आणि याच्यामध्ये विधानसभेमध्ये मांडतो. एक शब्द आजपर्यंत कोणत्या आमदाराने विधानसभेमध्ये मांडला नाही, याची सर्वांनी ध्यान ठेवा. इथं मनोज जरांगे पाटील सांगतो, तुमचा आरक्षणाचा मुद्दा दोन रोजात मार्गी लावतो. ताटमुठो जरांगे पाटलाला भेटायला जातो आणि कोणाचाही कोणालाही कुठेच काही विषय मांडत नाही, फक्त समाजाला जातो, मी तुमच्यासाठी काहीतरी करतोय. यासाठी आपल्याला एक कोणाच्या एक भूल थापी जायचं नाही. ते मराठा योद्धा सांगल आपल्याला तेच करायचंय. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
एक मिनिट.
एक मिनिट. आजपासून.
ते पहिले ते माफी मागू.